हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी चणा डाळ घेतली आणि डाळ शिजत घालायची, कारण आज बनवायचे आहेत पुरणपोळ्या. आज सर्व पित्रे अमावस्या असल्यामुळे आमच्याकडे महाळ आहे आणि आजचा ब्लॉग खरंच खूप छान असणार आहे, त्यामुळे ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. डाळ शिजते तोपर्यंत म्हटलं एक एक पटपट आवरून घ्यावं.
भजी लगेच नाही ना भेटत?
लगेच नाही, नैवेद्य दाखवल्याशिवाय नाही.
बरं ऐक ना, काय काय आणायचं?
ऐश ऐश्वरच्या आवडीचे भजे आहेत.
मम्मा, काय काय आणायचं?
हो, दूध आणायचं, खाऊची पानं आणायची, नंतर कात कात आहे आपल्याकडे.
दूध, हा, खाऊची पानं, कात. कात आहे, मग सुपारी, चुना
होय. हां, सुपारी, चुन्याची डबी आणि खाण्याचा सोडा जरा मॉलमधनं.
आणि अजून झेंडूची फुले.
हां, फुले तेवढे आठवणीनं आण.
झेंडूची फुले, खाण्याचा सोडा, झालं.
हां,
द्रोण पत्रावळे आहेत का?
दोन पत्रावळे आहेत की,
आहे. ठीक आहे, ठीक आहे. आपण परवा साफसफाई आहे.
तरी पण किती आहेत बघा बरं.
ते एवढे आहेत बंडल.
आहेत ना?
येऊ का मग मी?
द्रोण द्रोण बघ बरं, पत्रावळे असतील.
येऊ का मग मी?
हा, ये.
Bye bye.
जमान झालंय गाडी घेऊन.
होय.
शूटिंग.
नको का आणायला?
हा, कात नको.
कात नको ना?
भजी बनवून झाली की पटकन आता आळूवडी पण बनवून घेते. आज नैवेद्यासाठी बरेच असे वेगवेगळे पदार्थ बनवावे लागतात. मग काय काय बनवते हे सुद्धा पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. तर हे मी पितृपक्षासाठी पंधरवड्यात जे वडे बनवतात बेसन पिठाचे, बरेचसे वेगवेगळे प्रकार असतात वडे बनवण्याचे, त्यातला एक प्रकार बनवला आहे.
लय अडचण आहे इथे.
फुलं आणलीत किंवा ऐश्वरने,
आणलेत तरी पण मम्मीला पारिजातची फुलं लय आवडते की,
त्यामुळं काढली का?
त्यामुळे घेतली.
हां, आत्तींना आवडायचे ना.
हम्म, मम्मीनंच झाड लावलेलं नाही पारिजातचं.
बरं ठीक आहे. कसं लक्षात आहे तुमच्या अजून?
हो.
इकडच्या बाजूला लय गवत आहे, पलीकडले जाऊ ना गवतात.
नाही, इथले वरती घेते.
हां
हे काय सकाळी खाली गवत पडलं तरी एखादा वर राहिलं.
हां, आहेत की वरती. काय ना आली का?
लाईट आली बघ काय.
हां, आले आले.
लवकर आवडतो.
चला, लाईट आली तोपर्यंत मिक्सर लावून घेते.
वरती करायचं का?
पूजा चालली ग त्याची, हां, आरती करायची.
हम्म.
आले थांब, पाणी देताना मावशी आलं.
आले आले आले.
हो, आवरलं लवकर. बरं झालं.
आवरलं.
माझं पण झाले, पोळ्या राहिल्या, चपाती कणिक मळायला अजून बाकीचं बाकी भाज्या बिज्या करून घेतल्या. घेतच नाही का? होय.
तरी साडे दहा वाजता होईल तरी साडे अकरापर्यंत होईल वाटतं. ये आत ये.
हो. खुर्ची आहे का?
खुर्ची आहे की आत आहे ना?
खुर्ची कुठे आहे ग?
आहे आहे.
आत आहे.
ताई आली म्हणजे माझ्या मामाची मुलगी आहे ही. आणि आम्ही दोघे आतमधलं आवरतोय तोपर्यंत इकडे यांनी फोटो वगैरे मांडला आत्तींचा आणि सगळी तयारी करायला लागलेत. गेल्या वेळेस काय होतं का लताबाई आली होती, काहीतरी होतं मला वाटतंय, लताबाईला बोलवलं होतं.
गेल्या वेळेस
नाही नाही हे माळाच्या वेळेस नाही ग, काहीतरी
ते किती मळायचे तुला किती जणांचे
नाही नाही, गेल्या वेळेस नैवेद्य होता पुण्यात.
माळा ही आपण घरची एवढीच की. गेल्या वर्षी काय महाळ नव्हता केला, ह्याने फक्त भात शिजवून वरती ठेवलेला होता, कारण मी तिकडे नव्हती का दवाखान्यात, त्याच्यामुळं राहिलं होतं गेल्या वर्षी. मग ह्याने काय केलं, भात शिजवला घरी, आपलं घरचा तर नैवेद्य पाहिजेच की काहीतरी.
नैवेद्य नुसता दाखवला होता.
हा आणि वरती मग नुसतं भात आणि दही.
आणि मी देवळात जाऊन औरंगाबादात फळं दोन दिली आणि दक्षिणा देऊन पाया पडलो.
हा अजून हा हा हा
ते ते ह्याच्यात ग्रंथात दिलंय तसं.
बस तेवढे.
ते जर समजा असं एखाद्या वेळेस अडचण आली तर काय करायचं त्याचे उपाय दिला आहे का त्याच्यात.
हा
कशात?
त्या ग्रंथ एक आहे की त्यात.
निर्णय सिंधू.
हा निर्णय निर्णय सिंधू दिलंय.
निर्णय सिंधू.
आता मीठ असं घेऊन
निर्णय सिंधू ग्रंथात आहे.
निर्णय सिंधू हा दिलाय उपाय.
नको बाई, हाय
अच्छा, असं आहे.
बिना माया
बाई असल्याशिवाय उभं आली लोक करू लागा तेलाचं का?
तेलाच
हं?
कणिक मळताना हाताला थोडंसं तेल लावायचं.
मग काय होतं त्यानं?
तेल लावलं ना मग ते कणिक पटदिशी मळली जाते आणि हाताला चिटकत नाही.
हां होय, आणि मऊ पण होत असेल चांगलं.
हां, मऊ पण होते.
बरे आयडिया, मग मी असंच करत जाईन.
हां.
मग ते करावंच लागतं वेगळं दरवेळेस.
हम्म, करायला लागतं, वर्षात एकदा पिंडदान केलंच पाहिजे.
होय. अगं घेते मग त्याला चांगलं हे आहे त्या रेसिपीला.
नाही, निर्णय सिंधूमध्ये बरं का असं सांगितलेलं आहे.
हम्म. हां.
जरी समजा अशी काय अचानक अडचण आली
हां.
तर नैवेद्य दाखवा आणि ब्राह्मणाला दक्षिणा द्या, एका दोन फळं द्या आणि ब्राह्मणाचं दर्शन घ्या.
हा हा
हो.
काय म्हणते? हा होय की अगं, बरं आहे की आयडिया, नाहीतर हाताला कितीही होत असेल चिकटते हाताला.
खूप चिकटते ना.
पोळपाट आता तुला ती पोळपाट असा साधा लागतो का खाली पाय असणार आहे?
खाली पाय असणार आणि साधा दे त्याचं काय.
आहे का? आहे साधा बी आणि तसला पण आहे.
पुरण वाटून झाले.
झालंय हे थोडं आणखी हे काय ह्याच्यात बघ
बस झालं हो.
आहे का याचं कालपासून मम्मी पोळी बनवणार आहे म्हणलं, हो लय आवडीचे आहे. पुरणपोळी त्याला लय आवडते, त्यांना नाही आवडत पण पोराला.
आमच्या पण तसंच आहे, याला आवडत.
त्यांना सण जरी केला तर पकात बनवून घ्यायला.
हा मग ह्यांचं तसंच आहे, ह्यांना पोळ्या आवडत नाही त्या, आणि ह्याला पोळी लय आवडते, अण्णांना, मला ना बाबूला, तिघांना लय आवडते. हा
हा.
लय गर्दी आहे ना.
हो.
हम्म.
विट्याला
हो. आम्ही कार्यक्रमाला गेलो नव्हतो.
हा.
आमचं काम होतं ते बांधकाम कामगार योजनेचं काम होतं, पेटीन ते भांडे आले ते आणायला गेलो होतो.
हा.
काय असतंय का ते म्हणजे काय आहे ते नक्की?
ते कामगार योजनेचं तू पण बोल की फॉर्म तुला पण सांगते, कुणाच्या शिक्षणाला पैसे ते मिळतात फुकट.
होय, पण कसं आहे ते त्याचं?
काय सुद्धा नाही, नुसतं फॉर्म भरायचं, आधार कार्ड द्यायचं आपलं आणि भरून टाकायचं तुझा.
हां हां हां
भांडी मिळतेत.
हां थांबा थांब देते.
खिस काढ.
खाली प्लेट ठेवलीस का?
हां, गडगडायला लागले की बिन कामाचं पडायला. मोबाईल चालू केला नाही. लाईट सारखं सारखं जाते.
सारखी जाते लाईट. साखर पण घालू का जरा?
नको, आवडत असेल की काय तुमच्या, तसं काय नसतं.
नको का?
केली.
हॅलो हॅलो, ऐक ना, अगं काय नाही, ताई आली इथं उमा ताई.
हळ हळद तेवढी मम्मीला म्हणावती.
मम्मी हळद दे ग.
हा देते देते. फुलं काढलेत का? हार करू का पटकन ह्याला?
हम्म. फुलं काढले तिने बाहेर.
हार करते अगोदर. जरा जास्वंदाची पानं देता का अजून थोडे, एक पाच सात आणा. तरी बरी फुलं तरी भेटली, मला वाटत होतं फुलं भेटतील का नाही.
नाही भेटते त्याला.
ऐश्वरने एवढं काम भारी केलं बाय बाळाला माझ्या. ठीक आहे. एकदा असंच काय होतं बरं, फुलंच मिळाली नव्हती आपल्याला. काहीतरी होतं कार्य, काहीतरी होतं कार्यक्रम, काहीतरी होतं, फुलं भेटले नव्हती.
वाव. ते होतं, पाच बायका बोलवते ते.
सवासणीचं का? नाही, त्याला नाही फोटो नाही पुजावं लागत तेव्हा.
हा. फोटो पण म्हणजे आईचंच का ते? अजून एक फुल घाल ना. आणखीन एक फुल घालावं लागेल.
डॅडींनी आपलं पाणी आणून दिले.
Thank you.
बरं, ही प्लेट ठेवायची आहे का? हो.
असू दे की.
नाही, तिथं निरंजन आहेच म्हणलं की.
हा मग राहू द्या, आहे की समय. असं काय ओवळायचं नसतंय ते.
हां, असं नाही, मग तेच मी म्हणलं.
हा ते राहू द्या.
मावशी आता पोळ्या बनवते.
आता केळीचं पानावर नैवेद्य ठेवावं का?
हो.
केळीचं पान काढावं का?
केळीच्या पानावर नैवेद्य ठेवावा.
हा, ठेवा.
पण हाय आपल्याकडे आता.
असलं तरी काय बघितलं एक हे पत्रावली आणि ते केळी ते वर ठेवायला लागेल ना.
एक एकाच दोन होते आहे ना मोठे केळीचे.
हो मोठी पानं आता त्याच्यात.
आता वरती एक ठेवावं लागेल.
वरती एक तर
तिथे एक आणि गायला एक.
केळीचं पान लय मोठं आहे पान आहे ना, एवढं मोठं पानावर
पाणी आणि इथंच इथंच दोन घेतो.
पाणी
बल्ब पडला मनानच वरनं.
बरोबर बसवलं ना?
लूज आहे ते बल्ब.
बरं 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 बरं.
पडला वरनं खाली
बसला नाही का बरोबर?
बहुतेक.
हा, दोन करायचे त्याचे.
होय.
दोन दोन केली ते जमते.
पुसून घ्यायचं नाही का?
हलवा हलवा असा बास एवढा.
थोडं खाली येऊ दे, चेहरा दिसला पाहिजे ना.
होय.
बरोबर बसला तो बास एवढा.
हा हा, बरोबर आहे. हा,
ही फुलं पण आणली काय तिथे व्हायला तिथे. ही बल्ब पडल्यामुळे ही बघा हे झाला द्रोणात वरण मनानच बल्ब पडला.
असू दे, असू दे, त्याला काय नाही, ते काय नाही, असू दे, असेल त्याला काय नाही.
बाबू सुईन तिथे एवढं ठेवून मी निवत भरलेला.
ते काढला थोडं परत झाकण लाव्या वरनं. खाली तेवढं तव्यात भाजून घेऊन जाऊया म्हणलं तिकडं.
बघू पोळी मावशीनं बनवली.
<laughs> मावशी आली म्हणून तर झालं पटपट.
हा भात तिकडं आहे
मग बस कर थांब.
इकडं.
आता पोळीवरच होय ग ताई ग सगळं.
सगळं पोळीवर करायचं असतं बरोबर.
हां हां हां. मला काय वाटलं असं साईडला साईडला आपण देवाचं जसं भरतो असं ना.
देवाचा नैवेद्य वेगळा तसा सगळं त्याच्यावर भाज्या बसतात ना, तसाच उचलून ठेवायचं तुम्हाला.
हातात घेतलं
कोणाची
पुरण लावा थोडंसं नैवेद्यावर.
ह्याच्यावर का?
गाय?
हां, पुरण पो असं सुकं पुरण हे पण.
हे काय गायत्री, उषाताईंच्यात गाय आहे का
हा असेल बहुतेक.
हा पण घेणार लागली.
दोन भरू का एकत्रच का?
हा, दोन भर नाहीत. हा, झालं का ध्यानात?
हां हां हां
उषा उषा काय
आणि असं पुरण लावायचं नैवेद्यावर नैवेद्य पुरणपोळी म्हणत नाही
मळ्यात मळ्यात हा.
चालतंय.
दोन दोन
हां
तर भजी
त्याच्यावर पण एक एक गाईला आणि एक वर ठेवायला. जी इथं आपण फोटो दाखवतो ना, तेच नैवेद्य गायला पाहिजे खायचा उचलून. फोटोचं ठेव दिवसभर आणि परत कुणाच्या तर गाईला देऊन टाका.
थांबा मावशी.
गायला एक नैवेद्य, कावळ्याला एक नैवेद्य.
आणि असं मोबाईलवरती दाखवतेत बघ, आज कांदा लसूणचं काय वापरत नाही ती ना?
ब्राह्मणाच्यात करत नाहीत, आपल्यात चालतं. ब्राह्मणा ब्राह्मणांच्यात सगळं आज बिनमिठाचं सुद्धा असतं, आपण तसं नाही ना करत.
चालतं ना? हां हां, कारण मी ते मोबाईलवरतीच पाहिलं होतं ग.
नाही नाही, ब्राह्मणांच्यात ते पद्धत आहे, आपल्यात नाही.
हां होय. वडे
किती हलतोय बघ की कॅमेरा.
हलू दे.
मग कसला स्टील आलता माहिती आहे का?
पान सुपारी
झालं, नैवेद्यच भरायला लागले म्हणा अण्णांना. अशा ताई साईडनंच भाज्या सगळ्या भरल्या बरं का ग.
जास्वंदी कुठे?
हा,
कोशिंबीर पण घातले.
साईडलाच घालायचं सगळ्या भाज्या.
आत्ता दही घातलं बरं का ग, कारण पाणी सुटतंय ना परत त्याला, त्यामुळं मग म्हणलं आता गडबडीत काय राहिलं नको.
हम्म. हो,
एखाद्या ठिकाणी ना पोळ्या बनवत नाही ते.
ब्राह्मणाच्यात करत नाहीत ग पोळ्या.
हां
ब्राह्मणांच्यात कसं चपा खीर असते, खीर आणि चपाती.
हां हां
पण आपण पोळ्या करतो त्यामुळे आपण खीर लय करत नाही,
हां ओके.
असं आहे ना.
झालं बघ, सगळे पदार्थ घालून झाले. देऊ का आता बाहेर ते नैवेद्य?
हा ते हे मुळा घाल, मुळा
ते भजी.
भजी ठेवली की हा मुळा काकडी राहिली.
आणि कार मुळा आणि कारलं राहिलं.
कारला असंच ठेवू आपण.
बोलवा फोन करून.
बरं झाले, बरेच पदार्थ झाले. चला आता असाच नैवेद्य ताटात देते.
ऐश्वर पान सुपारीचं कुठे ठेवलं तरी
आता ताई, आता ही एक एक नैवेद्य वेगवेगळ्या पानावर देऊ ना?
हा, वेगळा वेगळा पानं.
बरं
हा पक्षाचा आहे तो वेगळा, त्याचे दोन पानं कर ना मधून.
हां अच्छा, असं करू का?
हां, एक काप वरती ठेव, एक काप फोटो पुढं ठेव.
झाले सगळं आता.
द्यावं लागेल.
हा, तिथे ठेवा बाई, एक पानावर ठेवा मग आता.
हे बघा, वरती एक नैवेद्य ठेवा आणि इथं फोटोला एक दाखवा.
दाखवू दे फोटोला कुठून दाखवायचे, देवाला दाखवतो अगोदर.
हां, आजचा देवाला नसतो ना ताई?
नसतो देवाला.
नसतोय ना, बरोबर.
आजचा देवाला नसतो. हां हा वरती ठेवूया, गायला देऊया की नंतर मग.
ते फोटोचाच गाईला द्यायचा आणि एक वरती ठेवायचं.
फोटो, हां फोटोला दाखवायचा. हे आहे का पाण्याचं फोटो?
थांबा, पूजा करत करूया आधी. वाऱ्यामुळे ही राहत नाही निरंजन, लावतो सगळं.
असं लागतं असं. पान सुपारीच कुठे इकडे ठेवलं.
हम्म? पान सुपारीचं इकडे ठेवली.
पान सुपारी त्या टेबलावर ठेवते, टेबलावर ठेवते.
टेबलवर ठेवा.
हां तिथं, हां बस.
या ना आता पुढं या की.
हं? हं.
हळद कुंकू वाहतं.
द्या, हळद कुंकू.
तुमची पूजा करून झाल्यावर आम्ही करतो मग.
हे जास्वंदीचं पण फुल आहे, ह्याचं पण फुल आहे ना.
तिथं फुलं हा असू द्या असू द्या चालते.
ते सोडलं, ते सोडलं तर चालेल.
इन्व्हर्टर लाव का वर?
लाईट
हां लावा लावा.
इथं फुलं आहे ते बघा, ठेवा ते. असू दे, अगरबत्ती
अगरबत्ती. हं, द्या.
यावं तुम्ही पण आता. होय होय, वाऱ्याने राहतच नाही आता, काय करायचं?
अहो का?
व हवेनं ते
का
वाऱ्याने म्हणजे राही नाही हो.
हो का, इकडे येऊन बघ की.
मग साईज साईड चेंज करावं लागेल. दिसते का आता?
वय.
त्यांना हे आवडायचं ना फुल पारिजातकाचं. इथं ठेवलं तर चालतंय की, असं ठेवा.
भाऊ हे करते, शूटिंग करते.
इथं पाणी आहे बघा. याने दाखवलं नाही तरी चालतंय की फोटोला.
नाही, मी दाखवलं की, मी दाखवत होतो.
फोटोला नाही, ह्याने दाखवलं की.
तुम्ही दाखवा. दाख
हं, दाखव
नाही दाखवलं ह्याने.
दाखवलं.
हळदी.
पंचपाळ घ्या ऐश्वर.
पंचफळानं पाणी घ्या.
अर्जुनची चप्पल दे.
नको.
नको, बरं ठीक आहे.
नको चप्पल राहू दे, जाते.
संतोषनं ठेवलं चालतंय की, असू द्या.
राहू द्या, चला असू द्या.
वर जाण्यापेक्षा
असू द्या.
असं
नाही
आहे त्यानं चालतंय
त्यांना जायचं.
ते जाते.
ना, आईला जीव घातला तरी. संतोषनं चालतंय, आईला आजोबांना जीव घातला तरी त्याचं काय.
ऐश्वर तू जातोयस वरती? जावा.
येऊ द्या. थोडं पुढे गेलं तर चालतं. चालतं.
इथे पाणी.
ह्याच्यातनं काढा. हा,
हां हं. हं. खाली पडा बिडायचं नाही ना.
त्यावर हे ठेवतोच बघा, अगरबत्ती बघा.
हं. हं.
हा.
इथं काय ठेवतो?
ठेवतो मी, तुम्ही हे करा की.
का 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 का
या.
चल. आता ते फक्त गायला नैवेद्य चारायचं द्यायचं.
गायला नैवेद्य आता तिथे गाया येतात नाही मस्त भरपूर.
ते संध्याकाळी येते ते, पण आता सकाळी येऊन गेल्या, लवकर लवकर येते बरं का नंतर.
हा हा येते. बघा सर, प्लेट घेऊन जा इकडे.
हा, आलो.
ही दार ही दार आहे ना, ते उचलून असं वर ठेवता येत नाही.
उचलून जर ठेवलं तर परत वाऱ्यानं पडणार झाड.
बरं, असू दे.
या आहेत.
झालंय झालंय या.
या या, झाले.
आत्ताच नैवेद्य वगैरे दाखवला आणि तेवढ्यात मामासुद्धा आले. तर हे माझ्या मिस्टरांचे मामा आहेत, म्हणजे सासूबाईंचे सख्खे भाऊ.
हो.
हो, दाखवला, या या, झालं.
गायला हे तेवढं.
हो हो.
या या, नैवेद्य दाखवला व हे करून ठेवलं सगळं. या, हे दर्शन घ्या तिथं. काय झालं गेल्या वेळी ते पाणी हात धुवायचं असलं हात धुवा.
पान आणले.
आणले आणले, पान सुपारी आणले.
पान सुपारी आणले.
पान लागतं लाईटच जाते ते सकाळी.
लाईट कालच्यापासून तरी लाईटचा प्रॉब्लेम.
लाईटीचा प्रॉब्लेम झालाय का?
लाईट सारखी जाते.
मी तोपर्यंत ताट करते.
ट्रान्सफर फर्र आवाज येते कसं.
मला कुठे गेले का ताट?
तुम्हाला आता कसं करताय, खाली बसता येत नाही?
मला खाली बसता
नाही नाही, इथवर बसू दे की, इथं बसा, खुर्ची घ्या.
तुम्हाला अण्णा स्टूल देते सोपं.
हा? हा स्टूल, हा स्टूल स्टूल हा स्टूल द्या, म्हणजे स्टूल घेऊन तुम्ही ते- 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 हा स्टूल द्या मला.
मग इथं बसा तुम्ही अण्णा.
बरं हा.
म्हणजे तुम्हाला ह्याच्या वाढतंय.
बरं, मला ते अगोदर जरा हे दे, म्हणजे ते हे करू दे.
काय पूजा करताय का?
हा, दे-
नाही, ते आता होऊ दे.
बॅटरी इकडे ठेवू का ह्या साईडला?
एका ह्याच्यात दे की.
नको नको.
थोडं.
गुळवणी का?
हम्म.
हा.
गुळवणी पा पाणी जरा.
पाणी.
पाणी द्यावं अण्णाला.
सोड थोडं थोडं पाणी सोड.
पाणी सोडायचं.
याच्यावर पाणी सोड. हां, बरं.
थोडं एक थेंब दोन थेंब.
सोडू खाली.
थांबा, पाणी ओतू दे. बस बस, सोडा खाली सोडा.
हं, बरं. हं. हं.
हम्म, आणि हे करा.
इथंच ठेवतो.
खांबाला.
त्याच्या खाली ठेवायचं ना?
हम्म, ठेवा ठेवा खाली.
ठेवा.
हा, ठेवा.
खांबाला सोडा, थोडं हात धुवा.
हो.
बसा मला.
हात धुतो, हात धुतो थोडा.
नाही, ती सवाशीण सांगितली ना त्यांनी. ते त्या दिवशी आयुनवमीचं अडचण असल्यामुळे राहिलं हो, म्हणून म्हटलं आज नैवेद्य करावं मग लागलं.
धर. ते इथं बसतोय असं.
हा, नाही नाही, तुम्ही बसा मामा, मी बसतो.
तुम्ही कुठं बसताय?
इथं ताट करू करू दे का, बस की इथंच ते बसते ते.
हा, बस.
बरं.
नंतर घेते. वरण. का नाही, थोडं घे की. नाही, मीच सांगितलं त्याला. बस सांगायचं, लिंबू ठेवलं.
झालं.
किती बरं वाटतंय बघा यावर्षी. आणि गेल्या वर्षी ना मला एकदम मनात असं म्हणजे कसं तरीच वाटत होतं की मीच नाही इथं म्हणजे गावी, तर आमचा माळ घालायचा राहिला, कोणीच माळ घातला नाही. आणि जे कोणी नवीन असतील त्यांना माहिती नसेल, घरामध्ये आमचा तिसरा नंबर म्हणजे आम्ही सगळ्यात धाकटे आहोत. तरीसुद्धा प्रत्येक म्हणजे काही पण असू द्या, सगळं आम्ही जबाबदारीने करतो. पण गेल्या वर्षी माझा नाईलाज होता, हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे मी नाही करू शकले. त्यामुळे महाळ आणि आयुनवमीचा नैवेद्य गेल्या वर्षी राहून गेला होता. मग म्हटलं यावर्षी आपण आहे तर करूयात. तर आता जेवणं वगैरे झालेले आहेत आणि आता आम्ही ताईची ओटी भरते, कारण आयुनवमीसाठी तिला पण बोलवलं होतं मी. मागच्या आठवड्यातच आयुनवमी झाली, पण मला अडचण असल्यामुळे ते काही शक्य झालं नाही. मग म्हटलं की आज केलं तरी चालतं, कारण कधीतरी सर्व पित्रे अमावस्याला आमचा म्हाळ असतोच. मग सगळे म्हणायला लागले म्हाळा दिवशी नैवेद्य बनवला म्हणजे आयुनवमीचा तरी चालतं.
ताईनं पटपट आवरलं म्हणून झालं अण्णा.
करू.
जशी माझी हार्ट सर्जरी झाली आहे तसं मला पहिल्यासारखं जास्त काम असं करायला जमत नाही, तरी पण करते कसं तरी मला जमेल तसं. आणि खरंच ताईने आज मला खूप मदत केली. तर ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.